आज देवशयनी आषाढी एकादशी निमित्त सिंहगड कॉलेजजवळील Saurabh palace, Balaji electronics and technology व रुद्राक्ष मेडिकल समोर सिंहगड युवक प्रतिष्ठानच्या वतीने खिचडी, लाडू व केळी वाटप करण्यात आले. या उपक्रमात प्रतिष्ठानचे अध्यक्ष लोकेश कोंढरे यांच्या नेतृत्वाखाली समाजसेवेचा सुंदर उपक्रम पार पडला. यावेळी नारायण पाटील, ज्ञानेश्वर कुंभार, ज्ञानेश्वर लिंगसे, संपत कोंढरे, प्रदीप कुंभार, संदीप पाटील, भास्कर वाकळे यांसारखे प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित होते. सकाळपासूनच परिसरात भक्तिमय वातावरण असून अनेक भाविकांनी प्रसादाचा लाभ घेतला. सिंहगड युवक प्रतिष्ठानकडून यंदा पहिल्याच वर्षी एकादशी निमित्त हा सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी सांगितले की समाजसेवा हीच खरी वारी आहे. भाविकांची सेवा हीच ईश्वर सेवा समजून हा उपक्रम आम्ही यशस्वीरित्या पार पाडत आहोत. कार्यक्रमाचे आयोजन शिस्तबद्ध व भाविकांच्या सहकार्याने अतिशय उत्साहात पार पडले.
आता सांगायचं म्हणजे ह्या ठिकाणी महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे सिंहगड युवक प्रतिष्ठानच्या माध्यमातून आणि आम्ही छोटे मोठे व्यावसायिक ह्या ठिकाणी, कुणाचं छोटंसं स्टॉल आहे, कुणाचं काय आहे, कुणाचं इलेक्ट्रिकचं दुकान आहे, कुणाचं मेडिकलचं आहे, कुणाचं काय आहे, सर्वजण आम्ही मिळून ह्या ठिकाणी संपत काका कोंढरे पाटील यांच्या उपस्थितीमध्ये ह्या सर्वांना घेऊन आणि आमचे गॅरेजवाले संदीप पाटील यांचं सुद्धा मार्गदर्शन, ज्ञानेश्वर कुंभार असतील, आमचे मेडिकलवाले, हे सर्वजण ह्या ठिकाणी छोटे मोठे व्यावसायिक यांच्या माध्यमातून काल छोटीशी चर्चा आम्ही या ठिकाणी केली की आपण काहीतरी करूया. हे पहिला वर्ष आहे. इवलेसे रोप लावेले दारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. पुढल्या वर्षी ह्याच्यापेक्षा सुद्धा अजून भव्य दिव्य करायचं आमचं सर्वांचं नियोजन आहे. हे तर आता आम्ही ह्या ठिकाणी पहिला वर्ष ही सुरुवात केलेली आहे आणि सर्वांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व कार्यक्रम व्यवस्थित होतोय. कारण शिक्षणाच्या माहेर घरामध्ये ग्रामीणमधून आलेला विद्यार्थी वर्ग आणि गोरगरिबांचे मुलं ह्या ठिकाणी असतात, आपलं शाळा शिक्षणासाठी आलेले सर्व, त्यांच्या सर्वांची सोय आषाढी वारी निमित्त व्हावं म्हणून ह्या ठिकाणी हा कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे. आणि सर्वांच्या डोक्यावरती, आमच्या छोट्या मोठ्या व्यावसायिकाच्या डोक्यावरती संपत काका कोंढरे परिवार आणि या ठिकाणी सर्वांचाच मोठा आशीर्वाद आहे आणि त्यांच्या आशीर्वादामुळे ही सर्व गोष्टी.
अ, आज आषाढी एकादशी निमित्त सिंहगड युवक प्रतिष्ठान अ, तसेच अध्यक्ष लोकेश कोंढरे आणि तसेच उपस्थित माझ्या सगळ्या मित्र परिवार यांच्यातर्फे आज अ, प्रसाद वाटप ठेवलेला आहे. तरी पुढच्या वर्षी पण अ, आम्ही ह्याच्यापेक्षा चांगलं नियोजन करू असं अपेक्षित अ, धरतो.
आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. आजचं जे नियोजन आहे, आम्ही सगळे छोटे मोठे हॉटेलवाले सगळ्यांनी विचार करून सगळ्यांनी आज काहीतरी महाप्रसाद ठेवायचा असं सगळ्यांनी ठरवलं आणि सगळेजण मिळून, सगळे संदीप कुंभार, आपले मेडिकलवाले प्रदीप नारायण पाटील यांचं योगदान आहे, संपतांना कोंढरे पाटील, सगळ्यांनीच मिळून, गॅरेजवाले पाटील, सगळ्यांनी मिळून ठरवलं की आपण खिचडी वगैरे ठेवू, कॉलेजचे मुलं वगैरे इथं असतात जवळ, हे नियोजन केलं.
आज आषाढी एकादशी निमित्त आम्ही सर्वांनी विचार केला की सगळ्यांनी मिळून स खिचडीचा वाटप करायचा. आपल्या हातून थोडं तरी अन्नदान भेटेल लोकांना आणि आपल्या हातून थोडं तरी पुण्याचं काम होईल, म्हणून ह्या निमित्ताने सगळ्यांनी विचार केला की खिचडी वाटप करायचं.